जय महिषासुरवदनी महिषासुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव.
का रडते तू? गप, सारखं बाहेर फिरायला पाहिजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर सध्या आम्ही आलो आहे दिदीच्या सासरी वेल्हेला आणि सध्या आम्ही गणपतीसाठी आलेलो आहे. पण काल माझं स्टोरेज एवढं फुल होतं, कारण टीचर्स डेच्या व्हिडिओमुळे पूर्ण मोबाईल फुल होता. सो मी येतानाचा ब्लॉग वगैरे शूट केलेला नाही आहे. तर आज आम्ही इथे दिदीच्या गावी आहोत आणि सकाळपासूनच गणपतीची तयारी सुरू आहे. आज गणपती बाप्पा येणार आहेत. तर मग बघा दिवसभरात काय काय होतं, तो सगळा ब्लॉग तुमच्याशी शेअर करणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ए बाबू, कुठे आहे ग तू, कुठे आहे? बघा वातावरण कसं मस्त झालंय, हिरवगार. सारखा पाऊस पडत असतोच आणि आज सकाळी सकाळी छान ऊन पण पडले, त्यामुळे खूप भारी झाले वातावरण. आणि पुढे तर धुके पडले बघा. का रडते तू? गप, सारखं बाहेर फिरायला पाहिजे. नाही नेणार तुला. बघा सकाळी सकाळी बबडीला फिरायचंय, घरात थांबायला तयार नाही, मला बाहेर घेऊन चल बोलतेय. कुठे जायचंय बाबू तुला, कुठे जायचंय ग? हा पापा आहेत, पापा. हे बघा कोंबड्या बघायच्या तिला, त्यासाठी मला बाहेर चल बोलत होती. इकडे बघा स्वयंपाकाची तयारी सुरू आहे, पण ही मुलं काही सुचू देत नाहीयेत, सगळे मध्ये मध्ये करतायत नुसते. तुझं काय चालू आहे, तू काय करते? बटाटा घालते. काय पाहिजे रे तुला? मम्माची हेल्प करायला आलाय? अरे बापरे. आणि इकडे बघा तुम्हाला मी गणपतीचं डेकोरेशन दाखवते, खूप सुंदर केले. रात्रभर जीजू आणि जीजूंचे भाऊ हे डेकोरेशन करत होते. तर दीदी इथं चुलीवर आमटीला फोडणी देते, येळवण्याची आमटी करतेय आणि आमची फोडणी पण झालेली आहे. हे बघा इथं तीन तीन बाळ एकत्र यांचा कारनामे चालू आहेत. काय बघताय तेवढे वाकून वाकून महत्वाचं? हो कुकू, तिघांना पण तेच आवडतं.
काय झालं तुला? बबडीचे बाबा पण आले. सगळे किती खुश झालेत.
कोण रडलं? कोणी रडवलं तुला? कोणी रडवलं?
रडूबाई आमची.
कोणी रडवलं बाबेला माझ्या?
ओ ओ ओ ओ. हा आले ना बाबा, आता आले ना बाबा.
थांबा तुला लगेच.
इकडे जिजूंची पूजा सुरू आहे. आता गणपती बाप्पाची पूजा करून घेणार आहे आणि नंतर मग गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. तर इथं नारळ खिसायचा सुरू आहे. मोदकाची तयारी करायची नाही, मोदक बनवायचे त्याचे. फायनली गणपती बाप्पाला मुकुट घातला, खूप सुंदर दिसतोय. आता आमच्या पोळ्या सुरू झाल्यात. इकडे पोळ्यांची तयारी सुरू आहे आणि इकडे चालू आहे मोदकची तयारी. आणि केळीचं पान पण तयार आहे. पहिली पोळी पानावर आलेली आहे.
बस का?
तर फायनली आमच्या भटजींची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता गणपती बाप्पाला बसवायचं आहे.
5 जणांचे आता.
बाबू तिकडं तिकडं तिकडं.
हात लाव, हात लाव.
Ganpati
Ganpati Bappa
Ganpati Morya,
Bappa
मंगल मूर्ती, Ganpati Bappa
मोरया, Morya,
मंगल मूर्ती.
मोरया.
एक मिनिट भैया.
थोडं पाठ जाऊ दे.
व्यवस्थित आहे ना, सरळ तोंड पुढे.
इकडे मोदकची प्रोसेस सुरू आहे.
ट्रेन बंद होते. आमचं ते ना नक्की नव्हतं, एक पूल पडला होता.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची. जय महिषासुरवदनी महिषासुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. मृदांगन वंदीन चरणम डोळ्यान पाय.
काय करते बाप्पा? प्रसाद प्रसाद.
तेजू घेतलं का? आणि हे दादा आणि एक तांदूळ पण टाक चोपटीजवळ. आरती कर, आरती कर बा अशी.
जेवून पण जा आता, खाली नको, मग नंतर जेवून जा मग.
छोटे आरती घे, तांदूळ एक टाकायचा.
हे कर, एक त्या ताटभर नेऊ द्यायचं त्या आता.
बघा, आपले मोदक बनवून तयार झालेत. आता त्याला उकडायला ठेवायचंय. तर आपले मोदक उकडलेले आहेत, सगळं बनलेलं आहे. आता बाप्पाचं प्रसादाचं ताट बनवायचं सुरू आहे. 11 मोदक ठेवायचे ना ह्याच्यात आपण.
मोज ना किती येते. आता घाई झाली, मग काय करायचं? जा जा, देऊ बाबा बोलवतो.
आज आम्ही जेवणार आहोत केळीच्या पानावरती, त्यामुळे केळीचं पान काढायचं चालू आहे. सात्विक भोजन करेंगे आज हम. आम्ही वाढायला सुरुवात केली आहोत.
मारायचं नाही रे.
हे वाढून घे पत्रावळ्या.
आपला दादा आहे ना,
चिल्ली पिल्ली साईडला काढा.
नाही, आमटी बनवायची.
दादा आहे ना आपला.
सकाळपासून ग काम करून करून थकली बिचारी. ए किती किती ग बिझी व्हावं. बाई आता घेतलंय मी. नुसतं घाण घ्यायला पाहिजे हातात. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. जेवायला तसा लेटच झाला, कारण सकाळपासून खूप सारी तयारी करायची होती, भरपूर पदार्थ पण बनवायचे होते, गणपती बाप्पाची पूजा होती, आरती होती, त्यामुळे आम्हाला जेवायलाच 3 वाजले. म्हणजे सकाळी नाश्ता केला होता, बट जेवायला 3 वाजले आणि सगळेजण एवढे थकलेत की सगळे झोपून गेले. पण माझं बघा काय चालू आहे. इथं नेटवर्क नाही आहे, कारण या गावाला आजूबाजूला सगळीकडे डोंगरच डोंगर आहे. सो नेटवर्क नाही आणि मला व्हिडिओ अपलोड करायचा होता, त्यामुळे मी नेटवर्क शोधत शोधत इकडे तिकडे फिरतीये. बट नेचर एवढं भारी झालं आहे, तुम्ही बघू शकता. मागे धुकं वगैरे पडलेलं आहे आणि सगळीकडं हिरवंगार दिसतं, त्यामुळे मला तर बोर होत नाही आहे आणि झोप पण येत नाही आहे. खूप भारी वाटतंय. आता बघूयात, मला नेटवर्क सापडलं की मी व्लॉग अपलोड करणार आहे. तर आता आम्ही चाललोय दीदीच्या गावातील गणपतीला.
मी खाऊ, मी खाऊ, खाऊ मी.
कुठे आहे ते? जवळच, म्हणजे घराजवळच आहे इथं. तर तिकडे दर्शनासाठी चाललोय आम्ही आणि आमच्यासोबत येत आहेत वहिनी पण, दीदीच्या जाऊबाई आहेत या. घना अंधेरा आहे, धीरे धीरे से आओ. तर आम्ही इथं पोहोचलेलो आहे. यांच्या गावच्या शाळेमध्येच, म्हणजे प्राथमिक शाळा आहे त्याच्यामध्येच हा गावचा गणपती बसवतात.
पाया पड बापाच्या. चल बापाच्या पाया पडायला.
बघ इथं पण बेंचेस नाही, आमच्या ट्युशनचं काय आहे तेव्हा? ठीक आहे ना बाब्या.
ए दीदीची पी घे बाबड्या. ए लाडो, दादाची घेतली असते.
गेलं. ए.
दे ढिंच्याक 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 ढिंच्याक.
दिदू पडशी.
ए पिल्ल्या, आपल्या दिदूची पप्पी घे ना, पप्पी घे. शान आहे तू. घेऊ द्या.
ए परसाद या, अशी प्रसाद दे. ए बाबू.
सेवा करताया अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा.
इकडे जायचंय बाहेर.
तू जातोय आता.
ए सोड सोड त्याला, सोड ना.
घेतला नाही ना पप्पानी तिचा.
कंटाळा कंटाळा. मला नको पोळी, तिकडे द्या.
नाही बिघडत.
एक ह्याच्यात दे ना थोडासा दुसरा टाकतो तिकडं.
मासी बनना इतना भी आसान नहीं है.
टाकू दे.
तर सगळ्या गणपती बाप्पाची आरती वगैरे झाली. आम्ही गावातल्या पण बाप्पाला गेलो होतो आणि आसपासचे बाकी लोक वगैरे आमच्या घरी येऊन आरती करून आणि त्यांच्याही घरी सगळे एकमेकांच्या घरी जाऊन लोक आरती करत होते. सगळ्यांची आरती वगैरे झाली. तर आता सगळे जेवायला बसले.
ए, मला नको दाखवू, उघड आहे.
<laughs> दिदू काय करते ग तू? तऱ्हेतऱ्हेच्या कसरती सुरू आहे त्यांच्या.
इतकं खाल्लंय, पोट
एवढं थंड नकोय.
बाळा बाळा, नको बा कुठं तसं धरू.
गच्च झालंय, त्यामुळं आता स्प्राईट पिऊन थोडस झोपणार आहे आता.
परंतु कोपरून निघते बाबा.
हो, सांभाळा.
वाजलेत 12.
चपलासारखा हात होते बाबा पोरांचं.
तिकडे ग्रीन टी प्यायची सुरू आहे.